रविवार दिनांक पाच मे रोजी तालुक्यातील शिवडे शिवारातील समृद्धी महामार्गावर दिवसपाळीत कर्तव्यावर असताना महामार्ग नियंत्रण कक्षातून ठीक साडेबारा पावणे एकच्या दरम्यान महामार्ग सुरक्षा पथक प्रभारी अधिकारी मिलिंद सरवदे यांना फोनद्वारे माहिती मिळाली की चॅनेल नंबर पाचशे ब्याऐंशी पॉईंट सहा मुंबई कॉरिडॉर येथे एका गाडीचा अपघात झाला आहे. माहिती मिळताच तात्काळ ठीक सव्वा एक वाजता घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता गाडीचे टायर फुटल्याने पुलाच्या भिंतीला लागून अपघात झाल्याचं आढळून आलं. गाडीची तपासणी केली असता गाडीत गोमांस असल्याचं स्पष्ट झालं. याची माहिती सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना कळवण्यात आले. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गोसावी, पोलीस हवालदार गणेश वराडे, पोलीस शिपाई साईनाथ नागरे यांनी घटनास्थळी पंचनामा करून गाडीतील सुमारे दोन ते अडीच टन गोमांस गाडीसह सिन्नर पोलीस स्टेशन येथे पुढील कारवाईसाठी घेऊन आले. या कारवाईत महाराष्ट्र सुरक्षा बलचे ज्ञानेश्वर हेंबाडे, आकाश सानप, महामार्ग पोलीस केंद्र सिन्नरचे P S I Dattatray Chavanke, S C Sandeep Patil यांनी सदर कारवाई केली असून याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी एस सी एन न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. एस सी एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
काल दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी माहिती मिळाली की समृद्धी हायवेवर एक पिकअप पांढऱ्या रंगाचा, त्याचा नंबर एम एच तेरा सी जे झिरो फाय शहाण्णव हा त्याच्यामध्ये अवैध गोमांस भरून जात आहे, वाहतूक करत आहे. सदरची माहितीची खात्री करण्याकरता आमच्या पांढुर्ली दूरक्षेत्राचे सहाय्यक फौजदार गोसावी आणि त्यांच्या पथकाला आम्ही त्या ठिकाणी रवाना केलं. खात्री केली असता समजलं की सदरच्या वाहनामध्ये जवळपास अडीच हजार किलो गोमांस त्याच्यामध्ये आहे आणि ते आम्ही ताब्यात घेतलं. त्याच्यामध्ये साडेचार लाख रुपये किमतीचा हा सफेद रंगाचा पिकअप गाडी आणि अडीच हजार किलो साधारणतः साडेचार लाख रुपये किमतीचं हे गोमांस आम्ही ते ताब्यात घेऊन माननीय न्यायालयाच्या परवानगीने ते डिस्पोज केलेलं आहे. सदरचा प्रकार हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता दोनशे एकोणसत्तर, चारशे एकोणतीस आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम पाच क आणि नऊ अ याप्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला असून ए पी I Rathod त्याचा पुढील तपास करीत आहेत. याच्यामध्ये हा जो चालक आहे तो त्या ठिकाणी पळून जाण्यामध्ये पोलीस पोहोचण्याच्या अगोदरच तो पळून गेलेला होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याला अटक करणं आणि त्याच्यामध्ये फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज काय आहेत हे शोधणं अशा पद्धतीचं महत्त्वाचं काम पोलिसांच्या समोर आहे आणि निश्चितपणाने आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी ठरू.